आता हा पाईप आणलेला आहे. कुत्रे पाईप अक्षरशः तोडून टाकतात. पडदा फाटलेला आहे. इकडे पाणी मारायचं काम चालू आहे झाडांना. नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आता उन्हाळा चालू आहे. विकेटला आणि बाजूच्या आउट साईडला पाणी भरपूर लागतंय. का आता एका साईडला काळं गवत पडतंय कारण ऊन आहे, बाजूला खाडी असल्यामुळे तो काळा गवत पडत चाललेला आहे. तर खूप बारकाईने काळजी घेतल्या जाते. चला तर तुम्हाला मी दाखवतो. हे ऑफिसच्या समोर अशी झाडं लावलेली आहेत आपण, त्याला पाणी टाकलेलं आहे. मित्रांनो, सर्वात इथं मोठी अडचण आहे ती म्हणजे कुत्र्यांची आहे. अक्षरशः कुत्रे म्हणजे ग्राउंडवरती घाण करणं. हा, पाण्याची टाकीवरती चढवलेली आहे, त्यात पाणी भरलेलं आहे. आज शनिवार आहे, मुलांना अकॅडमीला सुट्टी असते शनिवार रविवारची, आणि तरीही मी माळ्यांबरोबर ते इथे कामाला येतो. आणि अशा प्रकारे मुंबईची जी टीम येते ती खेळायला येते आहे. मग ते तिकडे काम करत असेल, ग्राउंडवरती त्यांचा खेळ चालू असेल, तर आपण एका साईडला जे पेंडिंग काम आहे ते फटाफट उरकायला घेतो. हे असे टोटल दहा पाईप आणले होते. आठ पाईप जोड जोडलेत आणि दोन ठेवलेले आहेत. पुन्हा खराब झाले का हे पाईप लावता येईल. असा कपाट बिपाट पण आपण आणलेले आहे. हे सर्व आपण मुलांच्या फीमधून सर्व गोष्टी करतोय आपण. आता हा पाईप आणलेला आहे. कुत्रे पाईप अक्षरशः तोडून टाकतात आहे. नवीन पाईप आणलेला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने स्प्रिंकलर लावलेला आहे आणि तो आता चारी बाजूने छान असा पाणी आता मारतोय, म्हणजे आता छानपैकी असं फिरते. आता हे संपूर्ण ग्राउंडला पाणी आता छानपैकी असं मारून झालेलं आहे. आता ह्या विकेटवरती आता रोलर मारायचा आहे. असे चार विकेट आहेत.
हा, इथे बाजूला खाडी असल्यामुळे ह्याच्या खाली सर्व म्हणजे मिठाचं पाणी म्हणतात ना ते लागतंय आणि आपण वरून तर पाणी मारतोयच, पण ह्याला पाण्याचं प्रमाण खूप लागतं याला, म्हणजे जे पे गोड पाणी म्हणतो आपण. बघा ही खाडी आहे आणि त्याच्यामुळे झाडांना ते टवटवीतपणा जो म्हणतो तो भेटत नाहीये. जे टँकरने पाणी येते ते स्टोरेज केल्यानंतर अशा पद्धतीने पाणी मारायचं काम.
पाणी कमी चांगला म्हणून पाणी नाही लावत त्याला. हेच नाही म्हणजे तकडंच पाणी पूर्ण मारला, हे खाईत मागतोय म्हणून.
तो ते काय पलीकडे मारले ना तुम्ही ते देतो.
कुठं? मग तिकडं मारला तर कवच आहे सगळा. तर बघा जा मारला होता काय.
आता अशा पद्धतीने आपण झाडांना पाणी मारतोय. त्या मावशी इकडे झाडांच्या खाली पाणी मारायचं काम चालू आहे. मित्रांनो, उन्हा म्हणजे एप्रिल आणि मे झाडांना भरपूर पाणी लागतं, त्याच्यामुळं ह्या झाडांना पण मारावं लागतं आणि ह्या लॉनला पण मारावं लागतं आणि विकेटला सुद्धा आणि पलीकडे पण नारळाच्या झाडांना सुद्धा. आणि ही झाडं आहेत की ही उन्हाळ्याच्या दिवशी थोडंसं असं सुकल्यासारखे दिसतात आहे, पण ही झाडं अशी मरत नाही आहेत. म्हणजे आपण काय बोलतो ना, याला खत, पाणी आणि लाल माती पुन्हा टाकायची आहे. हे लावल्यापासून हा काही गोष्टी झाल्या नाही आहेत. आणि आपण झाडांना बऱ्यापैकी आता पाणी मारतोच आहे. तिकडे बघितलं तर मावश्या झाडांच्या खाली पाणी मारतात आहे. असं संपूर्ण झाडाला आपण पाणी मारतो. संपूर्ण झाडाची मुळं वरती आलेली आहेत. ह्याला आता माती आणि खत छानपैकी झालं तर झाडं अशी टवटवीत दिसायला लागतील. इकडे पाणी मारायचं काम चालू आहे झाडांना. एक मावशी पाणी मारते, दुसरी मावशी पाईप धरते. कारण हे आता सर्व झाडांना असं पाणी मारायचं आहे. आता ती समोरची जी झाड आहे तिकडे पाणी मारून झालेलं आहे. आता इकडे पाणी मारतोय आपण आणि झाडांना आपण तर पाणी मारतोच आहे. आणि तीन टँकरमध्ये आपल्याला बाजूचा विकेट, बाजूचा graas, ही झाडं आणि साईडचे नेट प्रॅक्टिस विकेट, तिकडे सर्वांना पाणी लागतंय. ते अ, पडदा फाटलेला आहे. आता हा नवीन पडदा मागवायचा आहे. ह्या संपूर्ण मुंबईवरून टीम आपल्या गावामध्ये खेळायला येतात आहे आणि अशा पद्धतीने इथे क्रिकेटचं अ, खेळ चालू आहे. ते पण लेदर बॉलनेच खेळला जातं प्रोफेशनल. आणि मावशा झाडाचं काम करतात आहे. अ, मुलींचे पण सामने भरवणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. Take care, bye bye.